आणि म्हणून धनंजयच्या पाठीशी ससेमिरा लावण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेनं केला. इथली व्यवस्था पद्धतशीरपणानं कुणाला पाडायचं आणि कुणाला खाडायचं हे डावपेच आखत असते. समाज पाठीशी उभा राहिला धनंजयच्या नक्की चांगल्या पद्धतीनं. खरं म्हणजे आम्हाला दुःख झालं, मंत्रीपद काय फार सोन्याचं हे नाहीये, पण तरी सुद्धा आमचा एक मोहरा होता महाराष्ट्रात, किमान आमचं ऐकून घेणारा, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही. आता कुणबी आमच्यात घुसलेत, ओबीसी मध्ये घुसलेत. पण माझं चॅलेंज आहे, हे टीव्ही चालू आहे इथं, माझं चॅलेंज आहे, ए कुणबे हो, आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा, तुमची पाठ थोपटते. इतकं सोपं समजू नका. अठरा अठरा तास पोरं अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येतंय, आम्हाला एस पी होता येतंय. आणि
मित्रांनो, सुशीलाताई मोराळे यांच्या एका विधानाशी मी शंभर टक्के सहमत आहे. कुणब्या हो, हे जे वाक्य सुशीलाताई मोराळे यांनी वापरलेलं आहे हे अगदी शंभर टक्के बरोबर आहे. त्यांचं पूर्वीचं अर्ध वाक्य मात्र शंभर टक्के चुकीचं आहे. या दोनही वाक्यांची आपण चिकित्सा करणार आहोत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत छोटा आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. सुशीलाताई मोराळे यांनी जे दुसरे वाक्य वापरलं कुणबी आहे हो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे मराठा समाजासाठी. मराठा कुणबी एकच आहे. मी स्वतः मराठा आहे आणि मी स्वतः कुणबी सुद्धा आहे, त्यामुळे मी याचं यथार्थ विश्लेषण करू शकतो. मित्रांनो, आमचा मराठा समाज, आमचा कुणबी समाज मित्रांनो एकमेकांचे पाय ओढण्यात दंग आहे. लक्षात ठेवा, वंजारी समाजाला तुम्ही नावं ठेवू शकता, परंतु वंजारी समाज जिद्दीने मेहनतीने अभ्यास करून कुठं पोहोचलेला आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, पूजा खेडकर अपवाद असेल, पूजा खेडकर प्रमाणे अनेक अधिकारी इल्लीगल मार्गाने प्रशासनामध्ये शिरलेले आहेत, परंतु तरी सुद्धा त्यामुळे होतकरू विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. अनेक होतकरू विद्यार्थी वंजारी समाजामध्ये आहेत, परंतु मराठा समाजामध्ये किंवा कुणबी समाजामध्ये होतकरू मुलं नाहीत असं म्हणत नाही, परंतु मी मराठवाड्यातील राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये जे चित्र आहे, आमचा मराठा समाज कुणबी समाज हा एकमेकांचे पाय ओढण्यामध्ये अगदी दंग आहे. ठीक आहे, एकमेकांचे पाय ओढण्यापुरतं ठीक आहे, परंतु एकमेकांची जिरवण्यामध्ये इतका दंग आहे, इतका दंग आहे, तुम्ही त्याची कल्पनाही करू शकणार नाहीत. मित्रांनो, वरवर हे आभासी आहे, वरवर आभासी पद्धतीने मराठा कुणबी समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं एकत्र आलेला आहे. जरांगे पाटील निस्वार्थी आहेत, निष्प्रह आहेत, निर्मोही आहेत, म्हणून समाज त्यांच्या पाठीमागे आहे. परंतु खरंच समाज एक झालेला आहे का, तर ग्राउंड लेवलला एक झालेला नाही. मनोज जरांगे पाटलांनी याच्या अगोदर अनेक वेळा आव्हान केलं होतं की समाजाने एकमेकांची मदत केली पाहिजे, एकमेकांसाठी उभा राहिलं पाहिजे, परंतु प्रत्यक्षात तसं ग्राउंड लेवलला होताना दिसत नाही. कोणत्याही मराठा बहुल गावामध्ये तुम्ही जा, प्रवेश करा, ग्रामपंचायतीमध्ये दोन गट असतात, तीन गट असतात आणि दोन तीन गट ही तिन्ही गट किंवा दोनही गट हे मराठ्यांचे असतात आणि हे सगळे गट एकमेकांची जिरवण्याची स्पर्धा स्पर्धा एवढी भयानक असते, लक्षात ठेवा. समोरचा भिकेला जरी लागला, पुराव्यासहित बोलतोय, गाव खेड्यामध्ये राहणारा मी माणूस आहे, समोरचा भिकेला जरी लागला तरी सुद्धा आनंद घेणारे आमचा समाज आहे. हे चित्र मात्र समाजाने, यावर कोणी चिंतन करत नाही, यावर कोणी बोलत नाही, लक्षात ठेवा. खरं तर मराठा समाजाच्या गावगाव चर्चा व्हायला हव्यात, भाषणं व्हायला हवीत, चिंतन शिबिरं व्हायला हवीत. अशी कोणतीही शिबिरं मराठा समाजाची होत नाहीत. परंतु इतर जेवढे समाज आहेत त्या सर्व समाजाची असे चिंतन शिबिरे होत असतात. म्हणजे इतर समाजाला बेस आहे, लक्षात ठेवा, अभ्यासाचा बेस आहे, चिंतनाचा बेस आहे, एकोप्याचा बेस आहे, परंतु मराठा समाजाला असा बेस नाही. मराठा समाजामध्ये मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, अशा अनेक संघटना आहेत जे मराठ्यांचं प्रबोधन करण्याचं काम करतात. परंतु मराठ्यांनी संपूर्ण, ठीक आहे, मराठ्यातला मोठा गट जरी या संघटनेकडे आकर्षित झालेला असला तरी सुद्धा अजून एक मोठा गट मात्र यापासून दोन हात दूर आहे. आता हा आजचा विषय नाही, लक्षात ठेवा, यावर नंतर कधीतरी बोलेल. परंतु ज्या पद्धतीने अभ्यास करायला हवा, ज्या पद्धतीने एकमेकांना सपोर्ट करून अधिकारी व्हायला हवं, समाजाची जेवढी संख्या आहे त्या संख्येच्या मानाने I A S, I P S class one अधिकारी समाजामध्ये अत्यंत कमी आहेत. हे मराठा समाजाने, कुणबी समाजाने मान्य करायला हवं. तुम्ही जिद्दीने अभ्यास करून तिथपर्यंत अगोदर पोहोचून दाखवायला हवं, नंतर सुशीलाताई मोराळे यांना उत्तर द्यायला हवं ते कृतीतून. लक्षात ठेवा, उलट त्यांनी एक संधी दिलेली आहे, एक आव्हान केलेलं आहे. परंतु याच्या अगोदर जे सुशीलाताई मोराळे यांनी विधान केलं की हे कुणबी मराठे ओबीसी आरक्षणामध्ये शिरले, अहो सुशीलाताई, मराठा हा कुणबी आहे. आता माझी स्वतःची कुणबी नोंद सापडली असल्याशिवाय आम्ही का ती आकाशातून आली का, कुठून आली ती? मराठवाडा हा मूळचा कुणबी आहे, विदर्भ कुणबी आहे. स्वतः तुम्ही स्वतःला, सुशीलाताई मोराळे लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला पुरोगामी म्हणता, तुम्ही पुरोगामी नाहीत हे आम्हाला माहीत आहे.
ज्या पद्धतीने हे पुरोगामी नेते म्हणणारे शरद पवार वगैरे पुरोगामी नाहीत, अगदी त्या पद्धतीने शरद पवार तरी थोडेफार पुरोगामी आहेत, परंतु सुशीलाताई मोराळे तुम्ही झिरो टक्के पुरोगामी आहात, लक्षात ठेवा. झिरो टक्के, एक टक्के सुद्धा तुम्ही नाहीत. आणि तुम्हाला महात्मा फुले तर कदापिही कळणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि महात्मा फुले स्वतः मराठ्यांना कुणबी समजतात, स्वतः शिवाजी महाराजांना कुणबी म्हणतात, स्वतः तुकाराम महाराजांना कुणबी म्हणतात. म्हणजे कुणबी मराठा कुणबी असल्याचे लाखो पुरावे या मातीमध्ये आहेत आणि जे अस्सल आहेत. असं असताना तुम्ही मराठ्यांचे हक्क आणि अधिकार नाकारण्याचं एक काम करत आहात, मराठ्यांचे नैसर्गिक अधिकार नाकारण्याचे काम तुम्ही करत आहात, ते मात्र अत्यंत चुकीचं आहे. मराठा समाजाने आता यापासून काय बोध घेतला पाहिजे ते मात्र प्रत्येकाने कॉमेंट करून नक्की सांगा.